दरम्यान मुंबईमध्ये पावसाची रिमझिम सुरू झाल्यामुळे अनेकांनी छत्र्यासोबत घेऊनच बाप्पांना निरोप दिलाय. घरगुती गणपतीच्या विसर्जनासाठी चौपाट्यांवरती आज सकाळपासूनच मोठी गर्दी पाहायला मिळतेय.
गणपती बाप्पांना निरोप देण्याची पद्धत ही नेहमीच आगळी वेगळी असते आणि अशीच एका वेगळ्या पद्धतीने गणपती बाप्पांना निरोप दिला जातोय. भजनाच्या तालात टाळ मृदुंगाच्या साथीने हा निरोप दिला जातोय. आपण ह्या सगळ्या भाविकांशी सुद्धा बातचीत करणार आहोत. मला सांगा की वेगळ्या पद्धतीने हा निरोप दिला जातोय.
हा गणपती उत्सव दत्तात्रय महाराज कळंबे यांनी त्रेसष्ट वर्षापूर्वी साजरा केलेला आहे आणि हा उत्सव अत्यंत सांप्रदायिक वारकरी संप्रदायाचा वारसा असल्यामुळं वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून हा भक्तिभावानं हरिनामाच्या गजरामध्ये हा उत्सव साजरा करीत असतो. त्रेसष्ट वर्ष आम्ही सलग त्रेसष्ट वर्ष ज्या महाराजांनी या गणपतीची स्थापना केलेली आहे ते सातारा जिल्ह्याचे एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व हे अत्यंत अ,
इथे वारकरी संप्रदायाच्या तालात मृदुंगाच्या गजरात निरोप दिला जातोय. मृदुंगाच्या आणि टाळ्याच्या गजरात वारकरी संप्रदायाच्या अनोख्या पद्धतीने भजनाच्या तालेने हा निरोप दिला जातोय. गणपती बाप्पा मोरया. कॅमेरामन अजित चिवतरकर सह Manshri Pathak, ABP Majha, Mumbai.